यूट्यूब फॅमिली आणि मित्रमैत्रिणींनो आणि ताई दादा नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बरेच दिवस झालं आम्ही ब्लॉगच टाकला नाही एक पण आडवा, सगळं शॉर्टच व्हिडिओ टाकतोय. तर मिस्टर म्हणते तर तुझा मोबाईल क्लिअर दिसत नाही, त्याच्यामुळं तुझा व्हिडिओ मला नाही तर आवडत. मग माझा व्हिडिओ तुम्हाला तर आवडते का माझं नाही तर सा म्हणजे क्लिअर दिसत नाही मोबाईलचा जरा आमचा प्रॉब्लेम आहे. ओप्पोचा आहे एकोणीस प्रोचा, पण तरी पण अंधक अंधक दिसतोय जरा, बँडेज झालाय म्हणते ते कॅमेरा डॅमेज डॅमेज. तर माझा व्हिडिओ कसा वाटते तर, तर तुम्हाला जर माझ्या व्हिडिओ चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शॉर्ट व्हिडिओ पण बघा आणि मोठं पण ब्लॉग बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नाही सपोर्ट करा. आणि त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलणार हो?
काय आता आवाज क्लॅरिटी दिसेना चांगली व्यवस्थित, तर काय बोलावं.
फिल्टर लावण्यापेक्षा आपलं ओरिजिनल आहे त्यालाच महत्व असतं, कळलं का?
ओरिजिनल बी दिसेना की.
असं तर मग मोबाईल घेता का मग दुसरा नवीन मोठा?
होय, घेऊ की.
हम्म किती वाला घे
घेऊ चला.
मोबाईल घ्यायचं म्हणते तर, पण मीच म्हणते नको, हाय आपला हे तात्पुरता. काय करायचं उगाच हप्त्यावर मोबाईल. होय, रेन काढून सण कोणी करायला सांगितले? हम्म त्याच्यामुळे म्हणलं नको, गाडीचं ही हप्ता आहे, आमची गाडी आहे ना, अजून गाडीचं हप्ता लय राहिलेला आहे, त्यामुळे म्हणलं मोबाईल नको घ्यायला, लोड होतोय मग त्या हप्त्यांचा.
हम्म.
मग परत नंतर घेऊ बरं का आम्ही नक्की मोबाईल. हो घ्यायचं का हो?
हो हो घेऊ.
तो काय बोलण्याकडे लक्ष आहे का तुमचं मोबाईलवरच लक्ष?
हो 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 हो.
बघा हे मोबाईल एडिट करते तो व्हिडिओ, बघा ह्यांचं किती क्लिअर दिसतं का इकडे दोन मिनिटं. हे असं काय किती क्लिअर दिसतंय मोबाईल हे,
तुझं क्लिअर त्यात दिसाय पाहिजे की घेत ना.
माझं क्लिअर दिसत नाही का? बरं घेऊ, दमादमाने घेऊ. कुठला घेऊ? कुठला घ्यायचा हो चांगला कंपनीचा कुठला असतो? हम्म तर बघा मोबाईलचा प्रॉब्लेम आहे आणि आवाज पण नीट येत नाही व्यवस्थित, जरा झाला. मोबाईल नंतर किती दिवस राहावं, दहा वर्ष दहा बारा वर्ष झालं का मोबाईल आहे?
हा.
दहा बारा वर्ष झालं हे मोबाईल आमच्या. एकोणीस हजाराचा घेतला होता, त्याचा दोन वेळा तर डिस्प्ले गेलता, पाच पाच हजार रुपयाचा टाकला डिस्प्ले. त्याची त्या दिवशी गेलो आम्ही, त्याचं सॉकेट गेलं खालचं म्हणून गेलो, तर त्यानं त्या दुकानदार रिपेरिंगवाल्यानं पाचशे रुपये घेतलं आणि ती तर म्हणला हा डिस्प्ले म्हणला नकली बसवलाय, ओरिजिनल नाही म्हणला. आम्ही तर ओप्पो स्टोअरमधनं टाकला होता डिस्प्ले. तर काय माहिती आपल्याला ओरिजिनल कसा चांगला आहे का कसा आहे की. त्या बाबांनी पाच हजार रुपये घेतलं होतं. ह्या काही डिस्प्ले आहे ती व्यवस्थित नाही टाकला, सगळा अंधक अंधक दिसतंय ह्याच्यावरनं. आणि अजून क्रॅच व्हायला लागलाय, डिस्प्ले चालल्यासारखं वाटतंय आहे का रे हो?
हम्म.
काय गॅरंटी नाही ह्या मोबाईलची पण. डिस्प्ले गेल्यावर मग माझं चॅनल सगळं जातं का व्हिडिओ मोबाईलमधलं?
हम्म.
दुसरीकडे I D खोला येत असेल की
काय मग?
येते खोलाय नाही काय होणार. डिस्प्ले जाऊ नको माझ्या मोबाईलला म्हणून. डिस्प्ले परत टाकता येतो का ह्याला अजून फिरून?
आपली.
बरं, डिस्प्ले जर चाललेला दिसतोय पण टाकाईल परत अजून थोडासा थोडासा म्हणजे टाकावंच लागतोय पूर्ण. तेवढ्यात तेवढं पण थोडी एडिटिंग पण त्याच्यामुळे एडिटिंग चांगली येत नाही मोबाईलची क्लिअरिटी नसल्यामुळं. तर बघत जावा व्हिडिओ अंधुक अंधुकच.